नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. चला म्हटलं आज आमच्या नगरी पद्धतीने काळं कारलं बनवावं. मी आवर्जून karlyachi bhaji बनवत असते. सगळ्यांनाच माहीत आहे की कारलं हे खूप औषधी आहे. 10-15 दिवसातून एकदा तरी karlyachi bhaji खाल्ली पाहिजे. आपण वेगवेगळ्या पद्धतीने karlyachi bhaji बनवतच असतो, तर आज आपण नगरी पद्धतीने जरा हटके karlyachi bhaji बनवूयात. त्यासाठी इथं मी पावशेर कार्ले घेतलेले आहेत. हे कार्ले मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. तर ह्या कारल्यांना आपल्याला आधी कट करून घ्यावं लागेल. तर कारलं कसं कापायचं ते तुम्हाला दाखवते. तर कारल्याचे फक्त 2 तुकडे करायचे. देठ वगैरे मी काढत नाही, हवं तर तुम्ही दोन्ही साईडचे देठ काढले तरी चालेल. आपण भरलं वांग जसं कापतो अधिकच्या चिन्हामध्ये तसंच हे कारलं सुद्धा आपल्याला कापून घ्यायचंय. याच्या आतमधल्या बिया जर निब्बर असतील तर त्या काढून टाकायच्या. तर ह्या कारल्यामध्ये बऱ्याच निब्बर बिया आहेत, तर त्या मी काढून टाकल्या आहेत. तर बघा, सर्व कार्ले मी बिया काढून असे कट करून घेतलेले आहेत. आज आपण काळ्या मसाल्यातलं कारलं बनवतोय, त्यासाठी आधी आपण मसाला बनवून घेऊयात. तर आधी एक कांदा असा गॅसवर भाजून घ्यायचा. कांदा तुम्हाला गॅसवर भाजायला आवडत नसेल तर तुम्ही तव्यावर सुद्धा तेल टाकून भाजून घेऊ शकता, फक्त तो काळपट भाजून घ्यायचा. त्यानंतर आता तव्यावर एक छोटा चमचा तेल घालायचं, त्यामध्ये पाव कप खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं जरा भाजलं की त्यामध्ये 10-15 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं परतून घ्यायचं. मिनिटभर हे परतल्यानंतर ते काढून घ्यायचं. लगेचच पाव कप शेंगदाणे थोडंसं तेल घालून भाजून घ्यायचे. तवा खूप तापलेला आहे, त्यामुळे लो गॅसवरच शेंगदाणे भाजायचे, नाहीतर ते वरतून पटकन भाजले जातील आणि आतून कच्चे राहतील. बघा, शेंगदाणे मस्त खरपूस भाजलेत. आता मुठभर कोथिंबीर घालून हे जरा परतून घ्यायचं आणि तव्यावरून हे काढून घ्यायचं. आता हा भाजलेला कांदा कुस्करून यामध्ये घालते. गॅस बंद केलेला आहे, तवा गरमच आहे, तर त्यावर एक चमचा धने भाजून घेते. खरं तर आधीच धने भाजायला पाहिजे, पण ते माझ्याकडून राहून गेलं. तर धने पण चांगले सोनेरी भाजले गेलेत. आता ते आपण काढून घेऊया. चला आता सगळा भाजलेला मसाला मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि थोडंसं पाणी घालून याला जरा बारीक वाटून घेऊयात. मसाला वाटताना जास्त पाणी घालायचं नाही. तर बघा, असा मसाला वाटून घ्यायचा. तर आपला मसालाही वाटून झाला. चला आता भाजी बनवायला घेऊया. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं. तेल तापलं की जिरे मोहरी घालून जरा तडतडू द्यायचं. पाव चमचा हळद घालायची आणि लगेचच कापलेले कार्ले घालायचे. तेलामध्ये कार्ले चांगले परतून घ्यायचे. तर हे कार्ले आपल्याला तेलामध्येच अर्धवट शिजून घ्यायचेत. तर थोडंसं मीठ घालून याला एक वाफ घेऊया. तर झाकण उघडून याला जरा हलवून घेऊयात. कारला अजून बरंच कच्चा आहे, तर आता परत झाकण ठेवून याला अजून एक वाफ घेऊया. कारला असं तेलामध्ये थोडं शिजून घेतलं की भाजी अजिबात कडू लागत नाही. तर कारलं आपलं अर्धवट शिजले. आता काय करायचं, यावर एक चमचा घरगुती काळा मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट घालून याला जरा परतून घ्यायचं. असं तेलामध्ये मसाले परतून घेतले की कारल्याच्या आतपर्यंत मसाला जातो. आता त्यानंतर लगेचच वाटलेला मसाला घालायचा आणि मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा.
मसाला करपू नये म्हणून थोडंसं यामध्ये पाणी घालायचं. परत झाकण लावून याला जरा एक वाफ घ्यायची. आता त्यानंतर कारलं शिजण्यासाठी थोडंसं गरम पाणी घालायचं, मिक्स करायचं. पाणी जास्तही घालू नका, अंगापुरताच रस्सा ठेवायचा, जास्त पातळ भाजी बनवायची नाही याची. तर अर्धवट झाकण ठेवून साधारण 5-6 मिनिट कारलं चांगलं शिजू द्यायचं. आपण कारलं थोडं शिजून घेतलं होतं त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. 5-6 मिनिटातच आपलं कारलं शिजले. खूप भारी लागतं असं काळ्या मसाल्यातलं कारलं, अजिबात कडू लागत नाही.